निवडणूक आपण लढलाय. गेल्या 25-30 वर्षाचं दहशतवादाचं साम्राज्य आपण उखडून टाकलंय. हा विजय सामान्य माणसाचा विजय आहे. हा विजय या जनतेचा विजय आहे. हा विजय फलटण तालुक्यामध्ये लोकशाहीचा विजय आहे. ज्या लोकशाहीला तिलांजली वाहणारा या तालुक्याचं नेतृत्व, त्या नेतृत्वाला आज या जनतेनं दाखवून दिलंय की फलटणचा बॉस रणजित दादाच असेल. या ठिकाणी मी माझे नवीन सहकारी, आपल्या सगळ्यांना शमशेर दादाचं स्वागत, शिवरूप दादांचं बी स्वागत, बाळासाहेब आपलंही स्वागत. बाळासाहेब बडे हुशार निघाला आपण. पण या ठिकाणी हे.